पगार नहीं देने का रे बाबा, पाप लगेगा अपने को. गुलाबी साडी मावशी. ए मम्मी, गुलाबी साडी. काजळ लावून आले मी आज,
असं नका बघू
कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी मोरणीची चाल. मंदाबाई शिकलेली नव्हती काय? ओ मंदाबाई अडाणी होती काय? ओ मंदाबाई शिकलेली काय? मंदाबाई शिकले का? आ, पैसे.
डॉन लोक, डॉन लोक.
Hey guys, direct welcome on station. तर हर टाइम सारखं गेस करा वगैरे काय नाही. आवाज जातो.
या टायमाला नाही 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 या टायमाला आम्ही डायरेक्ट तिकडेच भेटू.
चला बाय.
चला bye.
Hey guys, welcome back to my channel. आणि तुम्ही बघतच असतील की आम्ही सर्व फॅमिली बसमध्ये बसलो. ओ आणि आणखीन एक, तुम्ही माझ्या व्हॉइसला इग्नोर करा कारण की माझा आवाज खूप बसलेला आहे. मी तुम्हाला सांगते, मी पहिल्यांदाच एक टूर्स अँड ट्रॅव्हलच्या बसमध्ये चालली आहे आणि मला सांगायला खूप आनंद होतोय. मी एक मराठी माणसाच्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स बसमध्ये आहे आणि त्यांच्या टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं नाव आहे नेचर स्टेप. आणि मी ह्यांचं काही पर्सनली प्रमोशन वगैरे करत नाहीये, पण मला खूप मजा आली आहे टूर्स अँड ट्रॅव्हल्स बसमध्ये. तर तुम्ही पण एकदा अनुभव घ्या ह्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स बसमध्ये, ज्याचं नाव आहे नेचर स्टेप. तर मग चला करूया आपलं देवदर्शन. व्हिडिओमध्ये पुढे बघत राहा.
हे गाईज, तर मी तुम्हाला बोलली होती की मी जिकडे पोहोचेल तिकडनंच तुम्हाला शॉर्ट दाखवेल.
हर टाइम सारखं गेस करा वगैरे काय नाही. आवाज जातो.
या टायमाला नाही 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 या टायमाला आम्ही डायरेक्ट तिकडेच भेटू.
मी तुम्हाला थोडीशी झलक दाखवते, तुम्ही कमेंटमध्ये सांगा की मी नक्की कुठे आली आहे. सो गाईज, तुम्ही बरोबर गेस केलाय, मी आली आहे जेजुरीला. इकडनं पुढे तर मी शूट घेते, पण पुढे बघूया की कॅमेरा ऑन आहे की नाही. आणि माझ्या व्हॉइसला इग्नोर करा because माझा व्हॉइस खूप बसलेला आहे. माझ्याबरोबर भरपूर जण आले, तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतील. <laughs> सो बघूया पुढे, तिथपर्यंत मी थोडीशी शॉर्ट घेते.
आमची गंडली आहे खाली.
मम्मी
हाय.
बापडे, तुला मला एक नऊशे पायऱ्या उचलायच्या आहेत.
मी हजार बाहेर उचलेल जा.
<laughs> बॉडी दाखव तुझी.
करले
<laughs> आज आज उचलेल आणि उद्या सांगेल मला.
तीन दिवस तीन दिवस जिम बंद होते ना.
हा, आणि बाहेरचं पण खाल्लं तीन दिवस. पहिले तुम्हाला सांगायचं राहिलं,
मी पंढरपूर, तुळजापूर, गाणगापूर आणि सिद्धेश्वर या चारही ठिकाणी व्हिजिट केलं आहे. मी शूट पण केलं होतं.
नॉर्मली पण तिकडे मोबाईल अलाउड नव्हते आणि खूप घाईघाई होती, त्यामुळे ब्लॉग करायला जमलं नाही. सो मी आता इथनं स्टार्ट करते जेजुरीपासनं. हे आमचं लास्ट विजिट आहे. मी खूप मेहनत केली होती पण त्यासाठी सॉरी. सो बघूया पुढे.
पण उचलला नाही ना विचार.
जीजू, नऊशे पायऱ्या उचलतील का? हा, नऊशे पायऱ्या की पाच पायऱ्या?
हा आहे राम. ह्याच्यासारखा गोड माणूस आणि गोड स्वभाव असणारा मुलगा मी पहिल्यांदाच बघितला. आणि मी मगाशी म्हणल्याप्रमाणे नेचर स्टेपचा हा गाईड आहे आणि हा इतका अप्रतिमरित्या गाईड करतो की मी खूप इम्प्रेस झाली आहे.
हे पार्सल बघा. बबडे हाय कर, बबडे हाय कर. <laughs>
बोचताय ते.
हे बघा गंदा आदमी. हे बघ काय लावलं.
अगं त्यांनी काय केलं माहिती का? घाणीच्या पाण्यात उडी मारली बघ.
अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा।
अशी ताई तुला नऊशे पायऱ्या चढवणार आहे जिजू. दोनशे का? मग दोनशे चढवणार आहे. मी पण ऐकलं होतं की नऊशे पायऱ्या आहेत. Hi guys.
आले आले.
आले मी जेजुरीला.
हा कोण ना आला आजी?
आजी बिजी आले बाबा.
आजी चढणार. चला कोण कोण चढते बघूया.
गाईज, तर मी आता इथे बोलते की कोण कोण चढतोय ते बघूया. आणि तुम्हाला बिलीव्ह नाही होणार, <laughs> मीच चक्कर येऊन पडली होती तिकडे गडावरती. जस्ट पंधरा वीस पायऱ्या बाकी असतील. आणि
डिस्टर्बन्स खूप आहे ते बघ, गाड्या तिथपर्यंत गडापर्यंत पायऱ्या जात असतील. ए मम्मी, अय काही घ्यायचं नाही का ग? फुल फळ पण तेच बोलते,
आणि भंडारा.
म्हणजे फळ फुल काय घ्यायला वाहायला. चला हे बघा, तुम्हाला परत थोडीशी झलक दाखवते. गणपती बाप्पा मोरया.
अर्ध्या रस्त्यापर्यंत चप्पल घालून जाऊ शकतात, नंतर काढले तरी चालतात. नंतर काढले तरी चालतात, पण येताना
नाही नाही जास्तच पायऱ्या. सुंदर गजरा बरोबर गजरा घेऊन दे ना मला. गर्दी बघा किती.
मी काय करू गजरा घेऊन?
मला गजरा पण मी कशात घालू? मी तर काही लावलं पण नाही. नाही ना, पिन बिन काय नाही लावू कसा असा.
हा ना, बघू बघू. आ काढली चप्पल मी. पुढे माझा घे.
वटी करा. नाव सांगा. द्या वटी. तुम्ही सांगा यांचं. हात लावा दोघांनी याला. म्हणा हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवाचे चांगले, सदानंदाचा एळकोट एळकोट एळकोट, जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा एळकोट. उदळा समोर देवाकडे, देवाकडे उदळा असं म्हणा सदानंदाचा. हात लावा याला. म्हणा आगड धूम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, सदानंदाचा एळकोट.
चला एअरपोर्ट एअरपोर्ट जय मल्हार.
या वटीवाले कोण आहेत जोडीने या. मालकांनी या. असं ठेवा वटी. दोघांनी उजवा हात ठेवा त्याच्यावर. या असं उजवा हात ठेवा. लग्न नवीन आहे का? मुलं हात ठेवा, उजवा. म्हणा मल्हारीची वारी, कडेपाठारची वारी, चला आमच्या घरी, खंडोबा राया, बानू म्हाळसाची वटी, पाच पायऱ्यांना मान्य करा, संसार सुखाने होऊ द्या, आनंदाचा आशीर्वाद द्या, पिढा पिढा अडीअडचणी दूर करा, एक विचाराने संसार होऊ द्या, भरलेली वटी मान्य करा, बायकोचं नाव घ्या, मालकाचं नाव जतीनराव म्हणायचं. जतीनराव किती पायऱ्या उचलून घेणार? पाच, अकरा, एकवीस. पाच पायऱ्यांचा गजर नैवेद्य सांगायचा देवीला. तीन वर्षाचा रखडलेला पहिल्या मुलासाठी असतो. कोण अडीचशे करतो, कोण पाचशे. आपला संसारात तुम्ही बोलायचा.
माहेरचं आडनाव, आईचं नाव, वडिलांचं, आई वडिलांच्या नावाने देवाळी देव दिवाळीचा काही शिदा वगैरे आणलाय का? माहेरचा आहेर किती सांगू? देव दिवाळीचा नैवेद्य माहेरचा आहेर देवाला दोनशे का पाचशे? जय मल्हार म्हणा. डोकं टेका दोघांनी सोबत, सगळ्यांनी टेकायचं. वटी वटीची वटी करायची, वटीची वटी करायची. दे त्यांची वटी.
काय देऊ?
दोनशे ठेवा तुमची वटी.
दोनशे रुपये द्या.
थोडस साईड हो ना.
नाही, मला इकडून नाही घ्यायचं ना, माझं फॅमिली आहे ती. तुम्हाला फोटो काढायला नाहीच बोललोय ना, पण मी बाजूला.
जय मल्हार. बस.
Look at that view.
अरे आजीचं नाही तिथं.
हो, चक्कर गँग इथे.
गाइस, मेरे को चक्कर आ गई थी.
बस झालं तेवढंच.
जय मल्हार. हाय गाईस. म्हणजे काय झालं माहितीये का, मी याला बोलली मला चक्कर येते म्हणून, तर तो बोलला की हाई अशी ताई आहे. तेवढ्यात माझा अख्खा ब्लँक झाला आणि अख्खा असं गोल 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 गोल.
दुसऱ्या दुनियात गेली.
हा.
नाही.
हो काय, हो काय, होय काय.
मम्मीचे केस बघ.
अरे हा, तिकडे हात पोचत नाही तुझी मम्मी.
थांबा थांबा, एक इम्पॉर्टंट दाखवायचं राहिलं, आता बघा.
<laughs> No, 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 no.
तर आमचं दर्शन फायनली झालेलं आहे. मध्येच मला खतरनाक वाली चक्कर आली होती. हर्षुताईने आमच्या सांभाळला आणि जतीनने पण. सो दर्शन झालेलं आहे. बघू शकता केवढी मोठी लाईन आहे आणि इथे ना मोबाईल मध्ये अलाउड नाही, सो जास्त काही ब्लॉक केला नाही. जितका गेलाय तेवढा गोड मारून घ्या आणि कमेंट करायला विसरू नका. आणि लाईक
येळकोट येळकोट जय मल्हार.
आता शेवटची दुकानं दाखवतो.
मध्ये पावसामध्ये अडकलेत आम्ही
थकलेले.
आणि खंडोबा आम्हाला जाऊन देत नाही, बोलते पाऊस पडतोय मी थोडा, तुम्ही लवकर घरी नका जाऊ. रिक्षा बोलवायला लावलाय.
आणि आम्ही अडकलो इकडे आणि एवढी सात आठ जण आहे सर्व भिजले तर.
आम्ही एक जुगाड केलाय, आम्ही एक जुगाड केलाय कारण की आम्हाला झोपायला मान अशी वाकडी होते ना, तर आम्ही ते पण दीडशेला दोन, हे सांगायचं नव्हतं.
मग म्हणून तो एक द्यायला आला असता ना.
दीडशेला.